जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market यार्डचे कांदा बाजारभाव दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजीचे सोमवारचे. आज पुणे APMCमध्ये 40 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 400 ते 420 रुपये प्रति 10 किलो, म्हणजे 40 ते 42 रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले. तर मोक्कल साईज कांदे 380 ते 400 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम साईज कांदे 370 380 रुपये, गोल्टा गोल्टी 330 360 रुपये, चिंगळी कांदे 250 ते 300 रुपये, हलके चॉकलेटी कमी पत्ती असलेले सिंगल पत्ती कांदे 360 ते 370 रुपये असा बाजारभाव पुणे APMC Gultekdi market yard येथे आज पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.